नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण महिन्यानिमित्त मी घेऊन आलेली आहे सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन. तर साधारण श्रावण महिन्यात कशा व्हाईट कलरच्या साड्या नेसल्या जातात, तर श्रावणी सोमवार असतात, सणवार असतात, तर बऱ्याच आपल्या मैत्रिणी व्हाईट कलरच्या साड्या नेसतात. सो मी बऱ्याच व्हाईट कलरच्या साड्या मागवलेल्या आहेत. त्याचबरोबर पंधरा ऑगस्ट पण जवळ येतं आहे, त्या त्यामुळं त्या पॅटर्नची देखील एक साडी सॅम्पल पीस म्हणून मागवलेली आहे. तर हे सर्व सॅम्पल पीसेस आहेत. यातले तुम्हाला कुठली साडी आवडते त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा. तोच कलर किंवा दुसरा तुम्हाला कलर हवा असेल तर तो पण मी अवेलेबल करून देईल. पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये फ्री होम डिलिव्हरी आहे. तर तुम्ही ऑर्डर बुक केली की साधारण आठ दिवसात तुम्हाला साडी जर अवेलेबल असेल तर तीन दिवसात मिळून जाईल. जर ऑर्डर बुक करून थोड्या दिवसानंतर हवी असेल तर त्याप्रमाणे आपण डी एम केलं तर आपण डिस्कस करू शकतो. तर चला बघूया सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन. तर सुरुवातीला पंधरा ऑगस्ट निमित्त अशी तिरंगा कलरची असणारी साडी जी मी सॅम्पल पीस म्हणून मागवलेली आहे ती आपण बघूया. तर सुंदर अशी ही साडी आहे. तर तुम्ही बघा, मस्त असा तिरंग्याचा कलर आहे. प्युअर कॉटनमध्ये आहे साडी ही. आणि बघाल ऑरेंज, ग्रीन आणि व्हाईट असे इथे टेसल्स दिलेले आहेत. हा पदराचा भाग आहे. तर खूप सुंदर अशी ही साडी आहे. हा पदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे प्युअर कॉटनचं. आणि बघाल याच्यावर असे सुंदर टेसल्स दिलेले आहेत. म्हणजे पूर्ण साडी अशी आहे. बघाल इथे ऑरेंज, ग्रीन आणि व्हाईट असे टेसल्स सगळीकडे दिलेले आहेत बेसला. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. बघाल हा पदर आहे, तर तो साधारण असा दिसेल. तर खूप सुंदर साडी आहे. ज्यांना पंधरा ऑगस्टला साडी अशी हवी आहे त्यांनी या साडीचा स्क्रीनशॉट काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा. तर मटेरियल खूप छान आहे. आणि बघाल हे देखील प्युअर कॉटनचं मटेरियल आहे आणि ही प्रिंट आहे. तुम्ही बघाल खूप सुंदर असं हे टेक्स्चर आहे आणि खाली असे मस्त पदराला गोंडे दिलेले आहे. तर याच्यात भरपूर कलर अवेलेबल आहे. हा फ्रेश येलो कलर आहे. ज्या मैत्रिणींना असे ब्राईट कलर आवडतात कॉटनमध्ये त्यांच्यासाठी खूप छान असं हे कलेक्शन आहे. बघाल खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर सुंदर असा येल्लो कलर आहे आणि सुंदर अशी डिझाईन त्याच्यावर वर्क केलेली आहे. हे वर्क म्हणजे दोऱ्याचं वर्क नाही आहे हे, तर प्रिंट आहे, ही पूर्ण प्रिंट आहे, पण टेक्स्चर खूप सोबर आहे आणि प्युअर कॉटनमध्ये आहे. क्वालिटी खूपच छान आहे. याच्यात बघाल पर्पल कलर आहे, सुंदर असा पर्पल कलर आहे याच्यामध्ये. तर बघाल याच्यामध्ये मस्त असा पर्पल कलर देखील आहे. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर ज्या मैत्रिणींना कॉटनच्या साड्या आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असं ऑप्शन आहे. बघाल सुंदर असं डिझाईन केलेलं आहे. तर यातले कलर दाखवते. याच्यात येईल डार्क पिंक कलर, ज्याला गुलाली कलर म्हणतो आपण, गुलालचा जसा कलर असतो तसा हा कलर आहे. तर याच्यामध्ये अजून एक मस्त मरून कलर आहे. तर बघा, स्क्रीनशॉट काढा, माझ्याबरोबर शेअर करा. हा मस्त सगळ्यांचा आवडता फ्रेश असा स्काय ब्ल्यू कलर, मस्त असा pink colour, bright pink colour आहे हा. तुम्ही बघाल या पिंकमध्ये आणि या पिंकमध्ये फरक आहे. हा गुलालचा पिंक कलर आहे आणि हा फ्रेश ब्राईट पिंक कलर आहे. आणि हा सगळ्यांचा आवडता मस्त असा व्हाईट कलर. तर आता पंधरा ऑगस्टला तुम्हाला हा मस्त वेअर करता येईल. तर बघाल सुंदर असा व्हाईट कलर आहे, सर्व मैत्रिणींच्या आवडीचा कलर आहे हा व्हाईट कलर. तर बघूया अजून काही मस्त सुंदर सुंदर साड्या. हे सुंदर असं प्राजक्त प्रिंटचं व्हाईट कलरचं कलेक्शन आहे. हा हा ही देखील साडी तुम्ही पंधरा ऑगस्टला वेअर करू शकता. जर तुम्हाला ऑफिससाठी हवी असेल तर बल्कमध्ये देखील तुम्ही ऑर्डर बुक करू शकता आणि डी एम करा, जी साडी आवडते त्याचा डी एम करा आणि स्क्रीनशॉट पाठवा. तर ही देखील एक खूप सुंदर अशी व्हाईट कलरची साडी आहे. तर ही बघाल मधुबनी प्रिंटची ही साडी आहे. याच्यावर मधुबनी प्रिंट बनवलेलं आहे आणि इकडे पण बघाल मस्त असं मधुबनी प्रिंट आहे. आणि याची खासियत अशी आहे की याच्याबरोबर ब्लाऊज पीस फ्री आहे. याच्यावर हा ब्लाऊज पी पीस फ्री आहे, म्हणजे याच्यात आतमध्ये दिलेला नाही आहे, याला मॅच होणार असा फ्रीमध्ये याच्याबरोबर दिलेला आहे. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर बघा तुम्हाला कुठलं आवडतं शेअर करा. तर हा देखील एक सुंदर असा व्हाईटमध्ये पॅटर्न आहे. तर रेड आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन आहे. तर बघाल हे जमदानी कॉटनमधलं कलेक्शन आहे. तर बघा कुठली साडी आवडते. आणि हा पदर आहे रेड कलर, आणि हा ही व्हाईट कलरची साडी आहे. तर पंधरा ऑगस्टसाठी खूप छान छान ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल आहेत. आणि बघाल, अशा देखील काही साड्या माझ्याकडे अवेलेबल होत आहेत. तर हे देखील खूप सुंदर असं कलेक्शन आहे. कलमकारी प्रिंटचं हे कलेक्शन आहे. आणि बघाल, खाली असे सुंदर इथे टेसल्स दिलेले आहेत. तर ऑल ओव्हर ही साडी अशी आहे. आणि बऱ्यापैकी सगळ्या साड्यांमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस येतील. तर सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर पटपट सांगा, तुमच्या आवडीचे साड्यांचं कलेक्शन बुक करा स्क्रीनशॉट काढून. हे मला आवडलेली सुंदर एक साडी मी शेअर करते तुमच्याबरोबर. तर बघाल, स्काय ब्लू कलरची खूप सुंदर अशी साडी आहे. बघा, मला पर्सनली खूप आवडली ही साडी. तर स्काय ब्लू कलर आहे आणि डिझाईन आहे. तर पूर्ण प्रिंट आहे ही. बघाल, काथावरची पूर्ण प्रिंट आहे हे बघाल. काही मैत्रिणींना काथावर्क आवडत नाही का तर दोरे कुठेतरी अडकतात असं त्यांचं कंप्लेंट असते. तर त्या अशा मैत्रिणींसाठी ही काथावरची प्रिंट असलेली प्युअर कॉटनची साडी आहे. तर स्क्रीनशॉट काढा आणि डी एम करा. चला मैत्रिणींनो, परत भेटू एका नवीन कलेक्शनसह. नमस्ते.